चला तर आज आपण बनवूया हिरव्या टोमॅटोची चटणी, जी खायला चटपटीत असेल आणि आंबट तिखटही लागेल. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लसूण सोलून घ्यायचं आहे. आता आपल्या मर्जीप्रमाणे आपण लसूण घेऊ शकतो, 4-5 पाकळ्या, कुणाला जास्त आवडत असेल तर जास्तही घेऊ शकतो. आता इथे मी काही लसूण घेतलेला आहे. नंतर हिरवे टोमॅटो आहेत ना, ते कट करून घ्यायचे. हे शेजारच्या ताईंनी मला टोमॅटो दिले होते, ते गावावरून आल्यानंतर त्यांनी त्यांच्या शेतातून आणले होते, म्हणजे गावरान टोमॅटो आहेत हे. आणि खूप छान लागते ह्याची चटणी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर आता मी टोमॅटो कट करून घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण, आणि एक पॅन आपल्या गॅसवरती ठेवलेला आहे. आता हे आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी टोमॅटो भाजून घेते आणि त्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं, ज्याच्यामुळे हे लवकर भाजून निघेल. आणि उलटणं किंवा आपलं तुम्ही काय म्हणता त्याने आमच्या भाषेत, आमच्या भागात तर उलटणंच म्हणतात, तर त्याने छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि बघू शकता कलरही चेंज झालेला आहे. आणि आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. असं एका ह्याचे दोन कट झाले ना, समजून जायचं की खूप छान पद्धतीने भाजलं आहे. आता लगेच मग मी त्यामध्ये हिरवे मिरच्या टाकल्या आहेत आणि लसूणही टाकला आहे, सोबत भाजून निघेल. थोडंसं तेल ओतायचं आणि थोडंसं मीठही टाकायचं, ज्याच्यामुळे मिरच्या लवकर भाजून निघतील. आणि बघू शकता तुम्ही आता ह्याचा कलर चेंज झालेला आहे, खरपूस असं भाजलेलं दिसत आहे, डाग दिसत आहे त्याच्यावरती, चट्टे दिसत आहेत भाजलेले. तर ते आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि नंतर गॅस बंद करून हे बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने भाजलेलं आहे. आणि थोडेसे मूठभर शेंगदाणे घ्यायचे आहेत, आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला हे मिक्सरमध्येही करू शकता. आता आमच्या इथे खलबत्ता आहे म्हणून आम्ही त्यात बारीक करून घेतो आणि हे सासूबाईच करतात, त्यामुळे त्यांनी बारीक करून घेत आहेत. पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घेत आहेत. तर क्रिशा बघा, आणि शेंगदाणे असे बारीक करून घेतले की मग लगेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आपण भाजलेल्या, आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि तेही बारीक करून घ्यायचं छान असं. आणि आता हेही बारीक झालं आहे, तर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. हिरवा टोमॅटो जो आपण भाजला होता तोही त्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती बारीक झालेला आहे. आणि आता खूप छान पद्धतीने ही आपली चटणी तयार झालेली आहे. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे.
तर ही चटणी आपली झाली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान चटणी झालेली आहे. आणि मला तर ही चटणी खूपच आवडते आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये सांगा. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही बाजरीची भाकरी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते, चपातीसोबतही छान लागते. आणि ह्याच्यावरती थोडंसं तेल घ्यायचं. आता ह्याची फोडणी दिली तरी चालेल, पण खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बाय.